देवगड पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात फेमस करणारे प्रशासनातील सुपरस्टार विजय चव्हाण यांनी सोमवारी कुडाळ पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. मात्र बीडीओ विजय चव्हाण यांनी स्वागताच्या कार्यक्रमात जास्त वेळ न रमता अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मॅरेथॉन बैठका घेऊन आपण जनतेचे साहेब नाही तर सेवक आहोत असं कानमंत्र देत कामाला लागा अशा सूचना दिल्या आहेत. देवगड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय चव्हाण यांची नुकतीच कुडाळ येथे बदली झाली. सोमवारी त्यांनी कुडाळचा पदभार स्वीकारला. देवगड पॅटर्नमुळे प्रशासनातील सुपरस्टार अधिकारी म्हणून त्यांची ओळख जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात झाली होती. बीडीओ विजय चव्हाण यांनी कुडाळचा पदभार स्वीकारताच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं स्वागत केलं. दरम्यान देवगड पॅटर्न मी का राबवू शकलो आणि होम ग्राउंड असलेल्या कुडाळात कसा पॅटर्न असेल या संदर्भात आमचे कुडाळ प्रतिनिधी भरत केसरकर यांनी त्यांच्याशी साधलेला हा खास संवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपरस्टार गट विकास अधिकारी विजय चव्हाण देवगडवरून आजच कुडाळ पंचायत समितीच्या गटविकास पदाधिकारी म्हणून आज या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. कुडाळ देवगडमध्ये देवगड पॅटर्न राबवल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याने त्यांचं कौतुक केलेलं होतं. आपल्यासोबत विजय चव्हाण पहिल्यांदा कुडाळ तालुक्यामध्ये स्वागत. काय सांगाल, देवगड पॅटर्न राबवला, संपूर्ण जिल्हाभर गेलेला होता, आज तुम्ही कुडाळमध्ये पदभार स्वीकारता, कशा पद्धतीने तुमचं स्वागत झालेलं आहे?
नमस्कार. आज सकाळी या ठिकाणी कार्यभार घेतले असून तालुक्यातील सगळे कर्मचारी असतील, वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी असतील, लोक पदाधिकारी असतील, जनता असतील, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकाळपासून लोकांची स्वागतासाठी गर्दी झाली. मी तर अक्षरशः भारावून गेलोय. मला असे अपेक्षित नव्हतं की आतापर्यंतच्या माझ्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागताचा कार्यक्रम झाला नव्हता, परंतु हा माझा स्वतःचा तालुका आहे. या कुडाळ तालुक्यातील पांगरड गावात माझा जन्म झाला आणि पांगरड गावात असल्यामुळे या तालुक्यामध्ये काम करण्याची माझी फार मोठी इच्छा होती आणि माझ्या तालुक्यात काम करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आतापर्यंत मी वेगवेगळ्या ठिकाणी काम केले, मालवणमध्ये काम केले, देवगडमध्ये काम केले. देवगड पॅटर्न तर संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्रात झालेलं आहे. देवगड पंचायत समिती यशवंत पंचायत राज अभियानामध्ये सलग 5 वर्षे राज्यामध्ये आणि एका वर्षाला तर राष्ट्रीय पातळीवर आलेली आहे. आणि अशा प्रकारे बाकी तालुक्यांमध्ये काम करत असताना आपल्या स्वतः तालुक्यामध्ये जावं, माझ्या तालुक्यामधील जी गोरगरीब जनता आहे, मग ते आर्थिक मागासलेले असतील, शैक्षणिक मागासलेले असतील, सामाजिक मागासलेले असतील, या सगळ्यांसाठी जेवढं काही करता येईल, काम करता येईल तेवढं करण्यासाठी मी या ठिकाणी फार मोठे स्वप्न उराशी बाळगून इथे आलेलो आहे. मला खात्री आहे माझ्या तालुक्यातील माझे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, सगळ्या पक्षाचे असतील, माझे सगळे कर्मचारी मित्र आहेत, अधिकारी आहेत, सर्व मीडियाचे पत्रकार मित्र आहेत आणि जनता या सगळ्याच्या माध्यमातून या तालुक्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं जास्तीत जास्त करण्याचा माझा मानस आहे.
चव्हाण साहेब, देवगड पॅटर्न हा संपूर्ण महाराष्ट्रात गेलेला होता, त्या भागाचा विकास तुम्ही मोठ्या प्रमाणात करण्यासाठी ज्या पद्धतीने तो पॅटर्न राबवला आहे, कुडाळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. ह्या भागाचा म्हणावं तसा अजून सिंगम स्टाईलने आपल्यासारखा माणूस मिळाला नव्हता, पण ज्या पद्धतीने तुम्ही आज पदभार स्वीकारला, काय वाटतं, कशा पद्धतीने कुडाळ नंबर 1 बनवण्यासाठी प्रयत्न असणार आहे?
कुडाळ तालुक्यामध्ये काम करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात पोटॅन्शियल आहे. देवगडपेक्षा पोटॅन्शियल खूप चांगलं आहे. मी सकाळी आल्यापासूनच सगळ्या विभागांचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. कामकाजाला सकाळपासूनच सुरुवात केली आहे. जरी स्वागत समारंभ सुरू असले तरी त्याच्यात वेळ न घालवता कामकाजाला सुरुवात केली आहे. परवाच तोंडावर आमसभा आहे. या आमसभेच्या निमित्ताने कुडाळ तालुक्यातील हजारो लोकांच्या समोर जावं लागणार आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत, त्यांच्या अडचणी काय याच्या निश्चितपणे ठरवलं आहे. शासनाची ज्या योजना आहेत ह्या गोरगरीब जनतेसाठी आहेत आणि त्या राबवताना कोणत्याही परिस्थितीमध्ये कायदा मोडला जाणार नाही. पण माझ्या तालुक्यातील जनतेसाठी एखाद्या ठिकाणी कायदा वाकवून तो जर सकारात्मक राबवता आला तर निश्चितपणे मी या मातीतला सुरू आहे, म्हणून निश्चितपणे त्या पद्धतीची योजना चांगल्या पद्धतीने राबवून लोकांसाठी मी जेवढं करते तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहे. साहजिकच या तालुक्यातले जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचा सकारात्मक सकाळपासून म्हणजे गेले 15 दिवस माझी बदली झाली, त्यांचे फोनवर दररोज संदेश येतात, सारखे येतात, त्यामुळे निश्चितपणे सकारात्मक दृष्टीने मी त्या तालुक्यात करणार आहे. नुसतं यशवंत पंचायत नाही, MRGS फार मोठ्या प्रमाणात देवगडमध्ये सकारात्मक दृष्टीने राबवलं गेलेलं आहे, ज्याचा सगळ्या महाराष्ट्राने कौतुक केलं आहे. एवढंच नव्हे तर केंद्र सरकारची खास टीम येऊन त्यांनी सुद्धा देवगडमधली कामं केली बघितलेली आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रांत, तहसीलदार, BDO अशी सगळी कलेक्टर साहेबांनी कमिटी पाठवून दिली होती की देवगडमध्ये कामं कशी चालली आहेत ती बघा. आणि देवगड जर कोकणातला एक भाग आहे आणि देवगडमध्ये एवढी जर चांगली कामं होत असतील तर उरल्या कोकणात कामं का होत नाहीत? अशा प्रकारचं जे काम आहे जे फार मोठं, ज्याच्यामध्ये आज फार मोठ्या प्रमाणात अनुदान आहे, पैसा आहे, रोजगार देण्याचं साधन आहे आणि पंचायत समिती ग्रामामध्ये करता येण्यासारखे ते जर या कुडामध्ये राबवलं गेलं तर गावागावातील रस्ते असतील, पायवाटा असतील, विहिरी असतील, तुपारतील बांधारे असतील, MRGS मध्ये कुठचंही काम घेता येण्यासारखं आहे आणि ते आपल्याला या तालुक्यात निश्चितपणे चांगल्या प्रकारे राबवायचं आहे.
नुकतीच MRGS बैठक झाली, सुमारे 10,000 हेक्टर MRGS मध्ये लागवड करण्याचं ठरलं. कुडाळचा एक प्रोफेशनल दृष्ट्या विचार करता ग्रामीण भाग आहे, खेडेगावांचा विचार करता शैक्षणिकदृष्ट्या असतील किंवा इथल्या माणगावकरातील टाळांबा प्रकल्प असेल, धरणामार्फत पाणी वगैरे, हे सगळा विचार करता या भागातील पोटेन्शियल दृष्ट्या विकास करण्यादृष्टी काय प्रयत्न करणार आहात?
आजच मी सकाळी ग्रामसेवांची खास मुद्दाम आज सभा लावायला कॉल केली होती. मी पहिल्या दिवशी हजर होतोय तरी सुद्धा 2 दिवसापूर्वी मी मेसेज देऊन ग्रामसेवांची आज मीटिंग कॉल केली. आज मी ग्रामसेवांची आज सकाळीच आढावा घेतलेला आहे. मला खात्री आहे की आमकाला कुडाळ तालुक्याला 300 हेक्टरचं टार्गेट चालू वर्षाला, पण हे क्रॉस करून त्याच्या पुढे मी जाणार आहे, मला कॉन्फिडन्स आहे. आणि तशा प्रकारचं सकाळी नियोजन झाले माझं ग्रामसेवकांशी. येत्या 2 दिवसात परवा आमसभेच्या पूर्वी या अशा प्रकारचे कामांच्या प्रस्तावासहित वर्क ऑर्डर निघालेले असतील एवढा मला कॉन्फिडन्स आहे. तसं ग्रामसेवकांशी संवाद साधून ग्रामसेवकांना तशा प्रकारचे सकारात्मक दृष्टिकोन दिलेला आहे. एक कसं असतं की कुठच्याही कामाला एक कॅप्टन लागतो, विश्वासाने कोणातरी जेव्हा काम करायला पाहिजे आणि ते कर्मचाऱ्यांचा विश्वास आहे आणि त्यांनी सकाळी शब्द दिला आहे की तुम्ही सुरक्षित आहात, जोपर्यंत या तालुक्यामध्ये आहे तर माझा कुठचाही कर्मचारी असुरक्षित नाहीये, काम करा, काम करत असताना कोणती अडचण होते त्या ठिकाणी पहिल्या मी आहे, अशा प्रकारे त्यांना आश्वास केल्यामुळे सर्व ग्रामसेवकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून मला खात्री आहे 300 नाही, आता आकडा जास्त सांगत नाही, पहिला दिवस आहे, पण त्याच्याही पुढे जाऊ. कारण हाच देवगडमध्ये बघायला गेला तर देवगडचा 60 ते 70% भाग कातळी आहे, त्या ठिकाणी चिरेखाणी आहे, तिथे पोटेन्शियल नाही आहे. असं असताना सुद्धा देवगडला सुद्धा 300चं टार्गेट होतं, पण मी आज येईपर्यंत, अजूनही देवगडचा माझ्या ॲडिशनल चार्ज आहे, आज मी देवगडवरून येईपर्यंत 350 हेक्टरचं टार्गेट त्या ठिकाणी कव्हर करून आलोय. चालू वर्षाचं प्रत्यक्ष लागवड सुरू झाली आणि कुडाळला तर पोटेन्शियल आहे निश्चितपणे. आणि आजकाल कसं आलंय की आंब्याचं पीक हे बेवर्षी झाले, काजूवर गेल्या वर्षी 1,160,000 रुपयापर्यंत दर आला होता आणि त्याला चांगल्या प्रकारचा दर वर्षाला येताना पुढे म्हणून काजूवर जास्तीत जास्त आमचं भर आहे वर्षी. आणि निश्चित आम्ही ते त्याच्या दिलेल्या टार्गेटपेक्षा टार्गेटसाठी काम करत नाही आहोत, तर माझ्या गावातील यातल्या जनतेला रोजगार मिळाला पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे आणि तो काजीमध्ये किंवा फळझाडामध्ये त्याच्याकडे निश्चितपणे आम्ही तो करणार आहोत.
चव्हाण साहेब, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आपल्यासोबत होते गटविकास अधिकारी विजय चव्हाण, यांनी आज कुडाळचा पदभार स्वीकारला. सुपरस्टार अधिकारी म्हणून संपूर्ण देवगडमध्ये काम, मॅरेथॉन बैठका घेऊन विकासाच्या दृष्टीने देवगड तालुक्याला उंच शिखरावर पोहोचवणारे विजय चव्हाणांनी तळ कोकणातली सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या कुडाळचा चार्ज घेतला. निश्चितच आज सकाळपासून चार्ज घेतल्यानंतर मॅरेथॉन बैठका घेत अधिकाऱ्यांना वेगवेगळे आदेश दिले. निश्चितच कुडाळच्या दृष्टीने एक विजय चव्हाण यांचं पद स्वीकारणं एक आनंददायी मानलं जात आहे. त्यामुळे रोशन केरकर सर, सिंधुदुर्ग, कुडाळ.